नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात या पाच राशींचा सुरू होणार सुवर्णकाळ, जाणून घ्या. श्रावण महिना म्हणजे भक्ती, अध्यात्म आणि देवाधिदेव भगवान शिव यांचा कृपाकाळ. दोन हजार पंचवीस मध्ये श्रावणाचा महिना विशेष महत्त्वाचा ठरणार आहे. या काळात तीन अत्यंत शुभ योग निर्माण होत आहे. शिवयोग, प्रीतियोग आणि आयुष्यमान योग. या योगांमुळे काही राशींना जबरदस्त आर्थिक लाभ, करिअरमध्ये प्रगती, संबंधामध्ये सौहार्द आणि अडथळ्यातून मुक्ती मिळण्याची शक्यता आहे. श्रावण महिन्यातील महत्त्वाचे योग. नंबर एक, शिवयोग. हा योग अत्यंत शुभ आणि दुर्मिळ मानला जातो. नवम भावाचा स्वामी दशम भावात आणि दशम भावाचा स्वामी पंचम भावात असताना हा योग तयार होतो. शिवयोग व्यक्तीच्या जीवनात उत्तम यश, भाग्यवृद्धी आणि प्रगती घेऊन येतो. नंबर दोन, प्रीतियोग. हा योग संबंधातील गोडवा, प्रेम आणि स्नेह वाढवतो. सूर्य आणि चंद्राच्या विशिष्ट स्थितीत हा योग निर्माण होतो आणि तो वैयक्तिक आणि सामाजिक संबंधामध्ये सलोखा निर्माण करतो. नंबर तीन, आयुष्यमान योग. हा योग चंद्र आणि सूर्याच्या विशिष्ट स्थितीमुळे तयार होतो आणि दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य व संपत्ती प्रदान करतो. या योगामुळे जीवनात स्थिरता आणि सुखशांती निर्माण होते. आता आपण बघूया या पाच राशींसाठी या वर्षीचा श्रावण आहे अतिशय लाभदायक. नंबर एक, वृषभ. वृषभ राशीसाठी श्रावण महिना फार शुभ ठरणार आहे. या महिन्यात महादेवांची विशेष कृपा राहील. अडलेली कामं पूर्ण होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थैर्य मिळेल आणि गुंतवणुकीतून चांगला नफा होईल. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन डील्स मिळतील आणि लाभात वाढ होईल. नोकरदार वर्गाला प्रमोशन किंवा पगार वाढ होण्याची दाट शक्यता आहे. कौटुंबिक वातावरण सुखद राहील आणि जुने ताणतणाव संपुष्टात येतील. नंबर दोन, मिथुन राशी. मिथुन राशीसाठी श्रावण महिना नवीन संधी आणि आर्थिक उन्नतीचा काळ असेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील आणि रखडलेले पैसे परत मिळू शकतात. नोकरी किंवा व्यवसायात यशाच्या संधी वाढतील. नवीन प्रोजेक्टसह किंवा व्यवसाय सुरू करण्याची ही वेळ अनुकूल आहे. कुटुंबात आणि समाजात संबंध सौम्य होतील. मानसिक शांती मिळेल.
नंबर तीन, कन्या राशी. या राशीवर शुभ ग्रहांची विशेष दृष्टी राहील. जीवनात स्थिरता, प्रगती आणि समृद्धी येईल. शिक्षण, करिअर किंवा व्यवसायाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची ही योग्य वेळ आहे. परदेशी शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. कार्यालयीन कामगिरीची प्रशंसा होईल आणि वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. वैवाहिक जीवनात समरसता आणि प्रेम संबंधात स्थिरता निर्माण होईल. नंबर चार, तूळ राशी. तूळ राशीसाठी श्रावण महिना करिअरमधील प्रगतीसाठी अत्यंत अनुकूल ठरेल. प्रयत्नांना योग्य फळ मिळेल. पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. आर्थिक स्थिती सुधारेल आणि खर्चावर नियंत्रण राहील. आरोग्याच्या बाबतीतही दिलासादायक सुधारणा होईल. जुन्या संबंधामध्ये नवं चैतन्य येईल. आत्मविश्वास वाढेल आणि कामगिरीत उत्कृष्ट परिणाम दिसून येतील. नंबर पाच, कुंभ राशी. कुंभ राशीच्या व्यक्तींना या महिन्यात अनेक संधी मिळणार आहेत. नवीन कमाईचे स्रोत उघडतील. तंत्रज्ञान, मीडिया किंवा स्वतंत्र व्यवसायात कार्यरत लोकांना विशेष लाभ होईल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा आणि करिअर विषयक निर्णयात यश मिळेल. वैवाहिक जीवन सौख्यपूर्ण राहील. आध्यात्मिक दृष्टिकोन अधिक मजबूत होईल. पूजापाठ, दान आणि सेवा केल्यास सकारात्मक फळ प्राप्त होईल. श्रावण दोन हजार पंचवीस केवळ भक्तीचा महिना नसून काही राशींसाठी तो आर्थिक, सामाजिक आणि वैयक्तिक दृष्टिकोनातूनही फायदेशीर ठरणार आहे. शिवयोग, प्रीतियोग आणि आयुष्यमान योगांच्या प्रभावामुळे वृषभ, मिथुन, कन्या, तुला आणि कुंभ या राशींना विशेष लाभ होईल. या काळात भगवान शिवाची आराधना, नियमित व्रत, दानधर्म आणि मंत्रजप केल्यास शुभ फलाची प्राप्ती निश्चित आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.